नमस्कार मैत्रिणींनो, राणी टेलरिंग क्लासमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कशी गेली दिवाळी? छानच गेली असेल अशी मी आशा करते. आणि माझी दिवाळी तर ब्लाऊज शिवण्यातच गेली. लक्ष्मीपूजन दिवशी 5 वाजेपर्यंत मी तर ब्लाऊजच शिवत होते. नंतर मग ब्लाऊज शिवायचे बंद केले आणि लक्ष्मीपूजनची तयारी केली. ब्लाऊज शिवून शिवून दमले होते, म्हणून म्हटलं एक दिवसाचा तेवढाच आराम पडेल, म्हणून मी एक दिवस नंदेकडे गेले आणि परत दुसऱ्या दिवसापासून परत ब्लाऊज शिवायला चालू केले. तर आता दिवाळी संपली, आता लगन सराई चालू झाली. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलेच असेल की आज मी कोणत्या विषयावर बोलणार आहे. तर प्रत्येकाचं स्वप्न असतं, म्हणजे प्रत्येक स्त्रीचं स्वप्न असतं की स्वतः पैसे कमवावेत, स्वतःच्या संसाराला थोडाफार हातभार लावावा. आणि आजकाल कसं आहे, एवढी महागाई वाढली की एकट्याच्या जीवावर शक्यच नाही संसार चालवणं. त्याच्यामुळे थोडंफार लेडीजला करावंच लागतं आणि प्रत्येकीला शक्य नसतं बाहेर जाऊन नोकरी करणं. तर सुरुवातीला पण मी नोकरी करण्याचा विचार केला होता, पण संसार सांभाळत असताना आपल्याला बाहेर जाऊन, म्हणजे प्रत्येक स्त्रीला बाहेर जाऊन नोकरी करणं शक्य नसतं. तर त्याच्यामुळे टेलरिंग काम असं आहे की आपला संसार सांभाळून आपण टेलरिंग काम करू शकतो. तर मी त्याच्यामुळेच टेलरिंग काम निवडलं. तर आता मी म्हणजे आता मला 14 वर्ष झालं, 14 ते 15 वर्ष झालं मी ब्लाऊज शिवतीये. तर त्याच्यामधून मला चांगला इन्कम भेटतो आणि घरचं बघून, पोरं बघून, पोरांची शाळा पण असते. जर आपण बाहेर नोकरीला गेलो तर पोरांकडे दुर्लक्ष होतं. तर टेलरिंग काम करून चांगले पैसे पण भेटतात आणि आपल्या संसाराला चांगला हातभार लागतो. त्याच्यामुळं तुम्ही पण टेलरिंग काम करा आणि मी तर चांगलं करतच आहे. तर तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला तर नक्की मला कमेंट करून विचारत जावा. टेलरिंग काम करून आपण किती पैसे कमवू शकतो, तर हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि 1 ते 30 तारखेदरम्यान माझा हिशोब किती लागतो आणि मी दिवाळीचा सीझन किती केलाय हे आपल्याला आज पाहायचं आहे. तर त्याआधी आपण हिशोब बघूयात. तर बघा, मी लक्ष्मीपूजन दिवशी मी अशी डायरी एक पूजायला घेत असते आणि ती एक डायरी मला वर्षभर पुरते. तर बघा, लक्ष्मीचा पण छान असा फोटो आहे. तर मी हिशोब करत असते, महिन्याच्या शेवटी हिशोब करत असते. तर बघा, ऑक्टोबर दिवाळीचे ब्लाऊज 1 ऑक्टोबरपासूनच चालू झालते, म्हणजे त्याच्या आधीपासूनच झालते, पण माझा हिशोब आहे 1 ऑक्टोबरपासून. मी असं लिहून ठेवत असते, प्रत्येक कस्टमरचं नाव लिहायचं आणि खाली ब्लाऊज किती आहेत, साड्या किती आहेत आणि त्याचे पैसे किती झाले आहेत, तर असं आपल्याला लिहून ठेवायचं आहे आणि टोटल करून ठेवायचं आहे. म्हणजे आपल्याला ऐन वेळेला जेव्हा कस्टमर ब्लाऊज घ्यायला येतो तेव्हा प्रॉब्लेम येत नाही.
आणि हिशोब करण्यात पण आपला वेळ जात नाही असा हिशोब करून ठेवल्यामुळे. तर आपल्याला प्रत्येक कस्टमरचा असाच हिशोब करून ठेवायचा आहे. आणि जेव्हा कस्टमर ब्लाऊज घेऊन जाईल तेव्हा आपल्याला अशी टिक मार्क करून ठेवायची, म्हणजे आपल्याला कळतं की कोणत्या कस्टमरने ब्लाऊज नेला आहे आणि कोणते कस्टमरचा ब्लाऊज राहिले आहेत. आणि जर त्यांच्याकडे आपले पैसे राहिले असतील तर याच्या पुढेच आपल्याला लिहून ठेवायचं आहे की एवढे एवढे पैसे बाकी आहेत म्हणून. तर असे मी प्रत्येक कस्टमरचे लिहून ठेवते. तर बघा, आणि महिन्याच्या शेवटी मी हिशोब केलेला आहे तर 42,000चा हिशोब लागलेला आहे आणि 4,000 खर्च झालेला आहे. तर आपल्याला निव्वळ प्रॉफिट राहिलेला आहे 38,000. तर असा माझा 42,000चा सीझन झालेला आहे आणि त्याच्यातले 4,000 रुपये खर्च झाले आहेत. तर ते कुठं खर्च झाले, तर आज तर मी माझं स्वतःजवळचंच वापरते, कारण दुकानासाठी मी होलसेलमधून अस्तर आणते आणि ब्लाऊज कटिंग करून अस्तर बाहेर जोडायला देते. बाकीची जी कामं आहेत तर ब्लाऊजची फिटिंग करणं, ब्लाऊजची डिझाईन, तर हे मी स्वतः करते आणि हुक लावण्यासाठी पण मी बाहेर देते. तर अशी छोटी मोठी कामं मी करत नाही, बाहेरूनच करून घेते. तर त्याच्यामध्ये आपला खूप वेळ वाचतो. हुक लावायचं म्हटलं, एका ब्लाऊजला हुक लावायचं म्हटलं तरी आपला अर्धा तास जातो. तर तेवढ्या अर्धा तासामध्ये आपला एक ब्लाऊज होतो. तर तुम्ही म्हणताल की एवढे ब्लाऊज तुम्ही एकटीने कसे शिवले, तर ही छोटी मोठी जी कामं आहेत ते मी बाहेरून करून घेते, त्याच्यामुळे आपला भरपूर वेळ वाचतो आणि अर्ध्या तासामध्ये माझा ब्लाऊज शिवून तयार होतो. आणि दिवाळीच्या सीझनमध्ये मी दिवसाला 6 ते 7 ब्लाऊज शिवले, त्याच्यामुळे माझा दिवाळीचा सीझन चांगला झाला. तर प्रत्येक महिन्याला एवढे पैसे होतील असं नाही, तर ते पैसे आपल्या कमी जास्त होतच राहतात. तर माझे महिन्याला म्हणजे नेहमीच माझे महिन्याला 25 ते 30 हजार रुपये राहतात. तर टेलरिंग काम करून तुम्ही भरपूर पैसे कमवू शकता. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर नक्की मला कमेंट करून विचारा आणि टेलरिंग काम शिका. त्या चॅनलवरती असे भरपूर व्हिडिओ आहेत, म्हणजे अस्तर कसे जोडायचे, ब्लाऊज कसे कटिंग करायचे, डिझाईनचे आणि मशीनमध्ये काय प्रॉब्लेम असेल तर याच्यावरती पण आपला व्हिडिओ आहे. म्हणजे मशीनचे पण 2-4 व्हिडिओ आहेत, ते आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा. आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि टेलरिंग काम नक्की शिका. आणि टेलरिंग काम शिकण्यासाठी तुम्हाला भरपूर शुभेच्छा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.